कोल्हापूर जिल्हा तसा पुरोगामी विचारांचा. शाहू महाराजांनी या ठिकाणी समाज सुधारणेचा पाया निर्माण केला आणि त्याचा प्रसार देशभरात झाला. पण याच कोल्हापुरात गेल्या काही दिवसांपासून भानामती आणि अंधश्रद्धा पसरवणाऱ्या धक्कादायक घटना समोर येत आहेत. 2 दिवसांपूर्वी भुदरगड तालुक्यातील कूर स्मशानभूमीत एका महिलेचा संसार मोडण्यासाठी आणि अन्य तिघांचे आयुष्य उद्ध्वस्त होण्यासाठी अघोरी प्रकार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. यामुळं परिसरात एकच खळबळ उडाली होती. यानंतर आता कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील खेबवडे येथेही भानामतीचा प्रकार समोर आलाय. गावातील स्मशानभूमीत हळदी, कुंकू आणि उडीद हे सर्व स्मशानाच्या आतमध्ये असणाऱ्या एका लोखंडी गजाला अडकवण्यात आलं होतं. हा प्रकार गावकऱ्यांना समजताच त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीला कळवलं आणि त्यांनी हा प्रकार उघडा पाडला. त्यामुळे भानामतीचे प्रकार थांबायला तयार नाहीत अशी आजच्या घडीला कोल्हापुरात परिस्थिती आहे. पण या सर्व प्रकारामुळे गावात उलट सुलट चर्चांना उधाण आलंय.
नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुम्हा सर्व खेबूडच्या सर्व ग्रामस्थांचं खरोखर आमच्या अंधश्रद्धा निर्मूलन समिती मुरगुड शाखेच्या वतीने खरोखर तुमचं अभिनंदन करतो.
हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण आजकाल जर आपण बघितलं तर देवाच्या श्रद्धेबरोबरच अंधश्रद्धा पण माणसांच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणात रुजत आहे.
हम्म, बरं. 2 मिनिटात नको जरा कार्यक्रमात आहे.
आणि असं असताना तुम्ही सर्व मंडळींनी म्हणजे हा जो काय आपला देवाधर्माचा जो काही पगडा आपल्यावरती आहे तो कायम आपल्यावरती आहे, त्याच्याबद्दल आणि कुठलेही दुमत नाही आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की अंधश्रद्धा निर्मूलन समिती म्हटलं की देवाला विरोध असं लोकांच्या मनामध्ये प्रतिमा निर्माण झाल्या. पण मी तुम्हा सर्व ग्रामस्थांना सांगू इच्छितो की अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं देवाला विरोध नाही आहे, तर देवाच्या नावाने जे काय अंधश्रद्धा चालतात, अघोरी प्रथा जे चालतात, त्यामध्ये प्रत्येक व्यक्तीचं, स्त्रियांचं, माणसांचं शोषण सर्व प्रकार, शारीरिक असू दे, आर्थिक असू दे, सामाजिक असू दे, सर्व प्रकारचे जे शोषण चालते त्याला फक्त अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा विरोध आहे. आणि असं असताना आपण सर्व ग्रामस्थांनी खरोखर एक आदर्श असा पायंडा घालून देण्याचं काम या समाजामध्ये तुम्ही केलं आणि तुम्ही आम्हाला बोलवलं. खास मला वाटतं विवेक सरांचा सकाळी फोन आला होता आणि त्यांनी बी आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या शाखेशी संपर्क साधला आणि त्यांनी आम्हाला फोन करून इथं बोलवून घेतलं. तर खरोखर तुम्हाला सर्वच मुरगुड साहेब असतील, पाटील साहेब असतील, सर्वच तुम्हाला सर्वच ग्रामस्थांचं खरोखर मुरगुड शाखेच्या वतीनं आपण सर्वांचं खूप खूप असं अभिनंदन करतो. आणि खरं तर बघायला गेलं की आता मगाशी इथे कोणता प्रश्न विचारला की त्याच्यामध्ये काय असतं, तर मित्र त्यामध्ये काहीच नसतं. काय त्यामध्ये काहीच नसतं. काय असतं ते फक्त असतं एक काळा काळा कापड असते, धागा असतात, सुया, टाचण्या, गुलाल वगैरे ह्या अशा गोष्टी असतात. आणि त्या गोष्टी आपल्याही घरात असतात, फक्त ते एकत्र नसतात. ते सगळे ते एकत्र केले जातात आणि त्याच्यामध्ये फक्त एक भीती, त्याच्यामध्ये काय असतं जास्त काय नसतं, तर त्याच्यामध्ये भीती दडलेली असते. कारण आपण बघा लहानपणापासून आपल्या मनामध्ये काय बिंबलेलं असते, एक वडा झाड, आंब्याचं झाड, एक झाड जी भीती गाठलेली असते आपल्याला किंवा त्या तिकडे जाऊ नकोस, त्या झाडाखाली जाऊ नकोस, ते भूत असते. आणि बऱ्याच वेळेला म्हणजे अगदी राग मानून घेऊ नका काका, तुमच्या वयाची लोक सुद्धा असताना सुद्धा आपण रात्री जरी जायचं असलं तर 100% आमच्या मनात रामराम तिथं जायचं एक ठराविक ठिकाण, प्रत्येक गावात ठिकाण असतात. अमुक जागेला की तिथं रामराम म्हणतोय, एकटा माणूस असला की 100% म्हणतोय, म्हणजे एव्हाना आम्ही सुद्धा म्हणतोय. त्याचं कारण असं आहे की ती जी चाली प्रथा जी आपल्यापर्यंत जे आलेल्या आहेत ते आपण स्वच्छ म्हणजे निर्मळ मनानं न घेता त्याच्यामधले जे काय वाईट गुण आहेत ते आपण घेतल्यामुळे असे निर्माण होतोय. आपला काही जास्त वेळ घेणार नाही मी. मी तात्यांना विनंती करतो की तुम्ही दोन तुम्ही बोला आणि तुमच्या गावकऱ्यांनी सुद्धा याच्यामध्ये बोला, कारण.
नाही, हे बघूया, बघितलं ना.
असे प्रकार करणारे आणि करायला लावणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थांमधून जोर धरू लागली.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.